राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
सर्वांच्या
हरि ओम. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नरार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
जय असो.
येळकोट येळकोट. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
वरील खुर्च्यांवर आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे
अहिल्यादेवी होळकरांचा.
दे बेटा. नाही सर.
जय श्रीराम.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा.
विनंती आहे, समाजाच्या वतीने एक सत्कार भाऊंचा करायचा आहे. समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींना मी सांगतो की व्यासपीठावर या. बाकीच्या आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडा जागा करून द्यायची आहे.
कार्यकर्त्यांना सूचना, आपण बाजूला व्हायचे थोडं. समाजाच्या लोकांना भाऊंचा सत्कार या निमित्ताने या ठिकाणी करू द्या.
3 शतकं पूर्ण झाले आणि त्यानंतर आपण सर्व देशभर, सर्व राज्यभर हा जयंती उत्सव साजरा करत आहोत. देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी सांगितलंय की अतिशय उत्साहात, थाटामाटात, मान सन्मानाने अहिल्यादेवीची जयंती साजरी झाली पाहिजे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय आणि प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये ही जयंती उत्साहामध्ये साजरी होते. काल मी चांदवडला होतो. त्या चांदवडला उपर आधारी होळकरांची म्हटलं जातं. रंगमहल त्या ठिकाणी आहे. खरं म्हणजे मी पहिल्यांदा तो रंगमहल बघितला आणि बघून मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. इतका सुंदर असा रंगमहल त्या ठिकाणी त्या काळामध्ये अहिल्यादेवींनी बांधलेला आहे. पूर्ण गावाला तट आहे, 7 दरवाजे, बाराव त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या, म्हणजे किती दूरदृष्टी त्यावेळेला होती 300 वर्षापूर्वी. पाण्याचं नियोजन जे आपण आज करतोय जलसंवर्धनाचं, ते त्यावेळेला केलं गेलं. आणि अशा हजारो विहिरी अहिल्यादेवींनी त्या काळामध्ये बांधल्या, ज्या काळामध्ये <clears throat> महिलांना कुठं स्वातंत्र्य नव्हतं, महिलांना घरच्या बाहेर पडता येत नव्हतं, नवरा गेला की सती जायची पद्धत होती. अशा वेळेला अहिल्यादेवी होळकर यांनी एका विशेष कामाला सुरुवात केली. खरं म्हणजे अतिशय अहिल्यादेवी तरुणपणामध्ये म्हणजे 29 वर्षाचे असताना त्यांचे पती खंडोबाजी होळकर एका युद्धामध्ये धारातीर्थ पडले, ते कामी आले युद्धामध्ये. पण त्यानंतर होळकर परिवाराने सांगितलं की आमची सून सती जाणार नाही. त्या अनिष्ट प्रथा त्यांनी बंद केली आणि सगळ्या ऐहिक सुखाला सोडून, सगळ्या भौतिक सुखाचा त्याग करून अहिल्यादेवींनी समाजसेवेचं व्रत घेतलं, हातामध्ये तलवार घेतली आणि हा हा म्हणता म्हणता शत्रूंना पळता पळता भूमी कमी पाडली. अशा या शूरवीर अहिल्यादेवी त्या काळामध्ये महिलांची पहिली सेना त्यांनी त्या ठिकाणी काढली आणि महिलांची ताकद काय असते खऱ्या अर्थाने ते संपूर्ण जगाला दाखवण्याचं काम अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणजे चांगले कुशल संघटक, चांगले मुरब्बी राजकारणी, खऱ्या अर्थाने धर्म टिकवण्याचं काम, देव टिकवण्याचं काम, आपली संस्कृती टिकवण्याचं काम या राज्यामध्ये अहिल्यादेवीने अतिशय प्रामुख्याने केलं आहे. त्यावेळच्या काळामध्ये आज देशामध्ये जी जी मंदिर दिसत आहेत, वाराणसीपासून, मथुरेपासून, अयोध्येपासून सगळी मोठी मंदिरं असतील, काशी विश्वेश्वर असेल, त्या सगळ्या ठिकाणी शेकडो ठिकाणी त्यांनी घाट बांधले, मोठमोठे घाट बांधले, हजारो बारव त्या ठिकाणी केल्या. त्या बारवाचं चित्र मी काल बघितलं तर कशा पद्धती बारव आणि 300 वर्षानंतर सुद्धा जसेच्या तसे ते बारव खाली उचलून पाणी कसं भरायचं, संपूर्ण गावाला तालुक्यातून पाण्याची व्यवस्था कशी होईल. आज चांदवडला सुद्धा चांदवडला सुद्धा पूर्ण चांदवड तालुक्याला पाणी कसं पुरवलं जाईल असे ते विहिरीची रचना त्या काळामध्ये त्यांनी केली. म्हणजे किती दूरदृष्टिकोन त्यांचा त्या ठिकाणी होता. ज्या अनिष्ट प्रथा चालली होत्या त्यांना त्यांनी फाटा दिला. हुंडाबळी, हुंड्याची पद्धत त्यावेळेला त्यांनी बंद केली. हुंडा घेणारा, देणारा आणि मध्यस्थी करणारा त्यांना कठोर शासन केलं जाईल अशी कायद्यामध्ये तरतूद त्यांनी त्या ठिकाणी केली. सतीची पद्धत बंद केली. मुला मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. युद्धाचं शिक्षण मुला मुलींना सगळ्यांना दिलं गेलं पाहिजे हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. अशा अनेक गोष्टी आहेत. वेळ मला कमी आहे, मला इथून रावेर जायचंय, रावेरहून मला 2 वाजता विमान आहे, तिथून मला पुण्याला जायचंय, पुण्याहून लगेच तिथूनच हेलिकॉप्टरने मुंबईला जायचंय, मुंबईत रात्री 9 वाजता पुन्हा नाशिकला निघायचं आहे. एवढा लांबचा प्रवास माझा आहे आणि म्हणून मी जास्त या ठिकाणी वेळ काही बोलणार नाही. पण एक कुशल संघटक, एक चांगल्या प्रशासक अशा अहिल्यादेवी म्हणजे मनाने जेवढ्या कोमल तेवढ्याच कणखर सुद्धा त्या त्या ठिकाणी होत्या. आणि अशा होळकर परिवाराचं नावलौकिक वाढवण्याचं काम, मोठं करण्याचं काम अहिल्यादेवींनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना मी विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. आज त्यांचं नावलौकिक खूप मोठं आहे. का सगळं होळकर घराणं इंदोरचं चांदवडला आलेलं होतं. 100 वर्षानंतर ते एकत्र आले. ते एकमेकाकडे जात नव्हते, येत नव्हते, पण 100 वर्षानंतर सगळा होळकर परिवार त्या ठिकाणी एकत्रित आलेला होता. दिमागदार कार्यक्रम माझ्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांना खरं म्हणजे त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. आणि म्हणून त्यांना निरनिराळ्या उपाध्या मिळाल्या. त्यांना राजमाता मिळाल्या, त्यांना लोकमाता मिळाल्या, त्यांना वीरांगना म्हटलं गेलं, त्यांना माता म्हटलं गेलं. अशा अनेक उपमा त्यांना त्या ठिकाणी दिल्या गेल्या. आणि अशा आमच्या या थोर योद्ध्या, आमच्या अहिल्यादेवी यांचं या ठिकाणी आपण सभागृह त्यांच्या नावाने बांधलेलं आहे. आपल्या समाजासाठी ते आज आपण देतो आहोत. 90 लाख रुपये, 1 कोटी रुपये आता आपण पुतळ्यासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचा दिमागदार पुतळा या ठिकाणी जामनेर शहरामध्ये उभा राहावा अशी आपल्या सगळ्या समाज बांधवांची मागणी होती. काल सुद्धा मी त्या ठिकाणी चांदवडला त्यांचा एक पुतळा, सुंदर पुतळा, त्याच्या आजूबाजूला सुंदर डेकोरेशन देखावा हे करण्याचं आश्वासन दिलं. एका वर्षामध्ये मला तिथलाही सुंदर असा पुतळा कोटी रुपये देऊन, 2 कोटी 3 कोटी, कारण त्यांचं स्थान मोठं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपण उभा करतो आहोत. जामनेरमध्ये मी आपल्याला शब्द दिला होता, त्याप्रमाणे आज कामाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. 4 महिन्यामध्ये आपण हे सगळं काम संपवू आणि पुन्हा पुतळ्याच्या उद्घाटनाला आपण एकत्रित त्या ठिकाणी येऊ. हे सभागृह अतिशय मध्यवर्ती ठिकाणी आपल्या समाजासाठी, सामाजिक कार्यासाठी, लग्नांसाठी, साखरपुड्यासाठी सगळ्यांनाच कामं येईल ते. पण हे आपल्या समाजाच्या नावाने, आपल्या लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपला समाज म्हणजे तसा कष्टकरी समाज आहे, शेतात जाणारा समाज आहे, राहणारा समाज आहे, मेंढपाळी करणारा समाज आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने विनंती करेन की आपल्या मुलांना शिकवा, त्यांना मोठं करा. व्यसनापासून आपण सगळेजण दूर राहा. तरुण जर दूर राहिले तर पुढची पिढी सुधरेल. आणि म्हणून माझी आपल्या निमित्ताने विनंती आहे की आपण सर्वजण व्यसनापासून लांब राहा. दारू पिऊ नका, बिडी सिगरेट पिऊ नका, गांजा पिऊ नका, कुठलंही व्यसन तुम्ही करू नका आयुष्यामध्ये, तरच आपली पुढची पिढी ही सशक्त होईल. जी अहिल्यादेवींना अपेक्षित होती अशी तरुण बँड कार्यकर्त्याची फळी ही जर उभी करायची असेल, देशभक्त राष्ट्रभक्त तरुणाची पिढी उभी करायची असेल, तर कोणीही या ठिकाणी दारू पिऊ नका, व्यसन करू नका. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगेन. पुन्हा या 300व्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.